आता मी हॉस्पिटलमध्ये आलेली आहे आणि अंकू आलेली आहे सोबत माझ्या, कारण की मला खूप त्रास होतोय. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. तर आता सकाळचीच वेळ आहे, तर मी किट्टू गेलेला आहे स्कूलमध्ये, तर त्याची एक्झाम चालू आहे, त्यामुळे तो लवकर येतो. तर आता मी आवरणार आहे. तर मला बघा, मी सकाळी सकाळी उठले झोपेतनं, तेव्हा माझा गाल बघा किती सुजलाय. ओ my God, हे भगवान, भयंकर सुजलाय. मोबाईल तर मध्ये जरा कमी दिसत आहे, प्रत्यक्षात एवढा भयानक दिसत आहे.
पैसे किती?
प्रत्यक्षात एवढा भयानक दिसतोय ना का विचारू नका, एकदम <coughs> खूपच सुजलाय. कारण ना माझी दाढ जे आहे ते दाढ दुखत आहे, त्यामुळे एका रात्रीतूनच एवढा भयानक गाल सुजलेला आहे का विचारूच नका. बघू शकता, अशा साईडला केलं ना कसं दिसत आहे गाल टम. माय गॉड. तर ही मेहंदी काढली होती मी रात्री, एक्स्ट्राचा कोन होता माझ्याजवळ, तर टाइमपास म्हणून काढली होती थोडीशी. बघा छान रंगलेली पण आहे, पण दाढीमुळे मला काही सुचत नाही आहे. बघा आता मी पटकन आवरून घेते पटापट, नंतर पहिल्यांदा हॉस्पिटलमध्ये जाते, बघते दातांचं जे हॉस्पिटल आहे आमच्या जवळ तिथं जाऊन बघते, नाही तर मग मिस्टर तर गेलेले आहेत जॉबला, तर ते संध्याकाळीच घरी येणार आहे, घरी येणार आहेत 5 वाजता. तर बघू मग, नाही तर मिस्टर आल्यावरती संध्याकाळी हॉस्पिटलमध्ये जाणार आहे मी. तर एवढं भयानक गाल सुजलेलं आहे का विचारूच नका. इथं बघा बघा कसं दिसतो, यू रसगुल्ला खाल्ल्यासारखंच वाटतं. तर चला आता मी आवरून घेते पटापट. बापरे, एवढा गाल भयंकर सुजला. आणि हा व्ह्यू बघा, व्ह्यूचं जे पार्सल आहे ते आलं होतं काल, तर बघू शकता त्यांनी काय पार्सल आणलेलं आहे.
दोन झाले 10.
असं पार्सल आलेलं आहे एकदम भारी, बघू शकता. आणि ही आहे हाऊस आहे, हाऊस याच्यामध्ये आतमध्ये डॉग आहे छोटासा, म्हणजे मिनी बँक आहे हे. तर त्याला पाहिजे होतं मिनी बँक, तर मग मिशोवरून ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे, मिशोवरून ऑर्डर केलं होतं. बघा किती सुंदर आहे ना, क्यूटसं. तर याच्यामध्ये आपण पैसे ठेवले की आतमधला डॉग आहे तो बाहेर येतो आणि मस्त पैसे घेऊन जातो, है ना व्ह्यू?
चलो.
अरे कहना क्या चाहते हो?
आवडलं का तुला?
हा.
खुश का मग विहू?
हा.
तर विहू बघा सकाळी सकाळी विहूचं पार्सल आहे.
बघा एवढे पैसे झाले.
आता तो विहू पैसे बघा, एवढे पैसे घेतलेले आहेत त्यांनी माझ्याकडून, आता पैसे टाकणार आहे तो त्याच्यामध्ये ना. आणि सकाळी सकाळी विहूचं पार्सल पण आले.
पप्पाचे पण, पप्पाचे पण घेतले, मोठे पप्पाचे पण घेतले.
तर हे बघा हा आहे त्याचा बॉक्स, मस्त पॅकिंग पण छान आलं होतं करून. तर आता आपण बघू कसे पैसे जातात ते. ओके, किती छान मस्त आहे ना, खूप छान. हे बघा याच्यामध्ये आहे डॉग छोटासा, बघू शकता तुम्ही.
हा दिस थांब,
थांब थांब हात काढ.
तर आपोआप तो बंद होतो पैसे जेव्हा ठेवले ना आपण.
आता कर.
ओ, क्यूट क्यूट डॉग आहे बघा. बंद कर दरवाजा. ओके, आता त्याला चावी लावायची.
पहिले चावी.
लाव चावी, नंतर पैसे ठेव. ओके.
चालेल.
तर हे बघा, आता व्ह्यू ठेवत आहे पैसे. अरे, आता ठेव.
दोन पण नेऊ शकतो.
बघा व्ह्यू, असे पैसे ठेवायचे इथं आणि हा असं घेऊन जातो डॉगी. वाव, किती क्यूट. आणि व्ह्यूने बघा माझ्याजवळून सगळे सुट्टे पैसे घेतले. वा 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 वा, नाईस नाईस, व्हेरी नाईस, मस्त, एकच नंबर.
आता दोन दोन दे.
थोडं आवरून घेतलेलं आहे, बाकी कपडे वगैरे सगळे झालेले आहे. तर आता माझे भांडे घासायचे आहेत थोडे, तर भांडे घासून घेते. ते बोलायला पण खूप त्रास होतोय मला. बघू शकता तुम्ही किती गाल सुजलेला आहे माझा. तर आता कामं तर करावंच लागणार आहे, कारण आता सुट्टी नाही आहे कामाला. त्यामुळे मग कपडे वगैरे झालेले आहेत. आता भांडी आहेत थोडीशी, तर भांडी आवरून घेते पटकन. आणि हे बघा, एवढा सुजला आहे ना गाल माझा, एवढा भयानक सुजला आहे. बघू शकता तुम्ही कसं दिसत आहे ना, इतका भयानक दिसत आहे. आणि त्रास पण खूप होत आहे. आता काम होत आहे तर आवरावं लागेल. बोलायला पण खूप त्रास होतो आहे. तर पटकन कामं आवरून घेतले, नंतर मग मिस्टर येतील संध्याकाळी, तर मग हॉस्पिटलमध्ये जाणार आहे मी, कारण की खूप त्रास होतो आहे, म्हणजे सहनशीलतेच्या बाहेर होत आहे त्रास. भांडी बिंडे घासून घेतली मी, कारण की खूप पसारा राडा होता भांड्यांचा. आणि जर भांडे ठेवले तर मग परत घासावंच लागतं. भांडे राहिले तर राहूनच जातात आणि आता ना नंतर थोड्या वेळाने मलाच करावं लागलं असतं. त्यामुळे घासून घेतले सगळे भांडी. तर आवरलं आहे माझं सगळं, किचन ओटा वगैरे क्लीन झालेलं आहे. पण खूप दाढ दुखत आहे, खूप त्रास होत आहे, पण तरी मी कसं तरी करत आहे काम. तर चला, आता थोडा वेळ मी आराम, थोडा वेळ वाट बघते. आता मिस्टर येणारच आहेत, 5 वाजत आलेले आहेत. तर आता 5 वाजता मिस्टर आले की नंतर मग मी हॉस्पिटलमध्ये जाणार आहे, कारण की खूप प्रमाणाच्या बाहेर दुखत आहे, खूप त्रास होत आहे, खूप घसा पण दुखत आहे, डोकं पण दुखत आहे आणि हे दाढीमुळे भयंकर आहे. पहिल्यांदाच असं काही झालं आहे बघा. त्यामुळे अर्जंट दवाखान्यात जाणं खूप गरजेचं आहे. तर चला, आता मिस्टर आले घरी की अगोदर मी हॉस्पिटलमध्ये जाते.
तर चला फ्रेंड्स, मी आता जाते हॉस्पिटलमध्ये. आवरून घेतलं मी आणि संध्याकाळचे 5 वाजले. तर मिस्टरांना थोडासा लेट होत आहे, त्यांना ते येतील थोडे अर्ध्या एक तासाने, आणि त्यामुळे तोपर्यंत मी जाते आणि नंबर लावते हॉस्पिटलमध्ये, कारण की मला खूप त्रास होत आहे, सहनच होत नाही आहे. तर चला मी जाते आता आणि मिस्टर जे आहेत ते तिकडून तिकडेच येणार आहेत, तर तोपर्यंत माझा नंबर पण लागून जाईल आणि नंतर मग ट्रीटमेंट पण होईल. तर चला मी जाते. आता मी हॉस्पिटलमध्ये आलेली आहे आणि अंकू आलेली आहे सोबत माझ्या, कारण की मिस्टरांना थोडासा वेळ होणार होता आणि मग नंबर पण लावायचा इथं, त्यामुळे मी पुढे आले, पुढं निघून आले, कारण की मला खूप त्रास होतो आहे. त्याच्यामुळे मग आले मी अगोदर आणि अंकुला आणले सोबत. तर मिस्टर थोड्या वेळाने येतील. तर चला आता ट्रीटमेंट करते दाढीची, भयंकर त्रास होतो, बोलायला पण येत नाही. बापरे, पूर्ण जसा लड्डूच भरला गालामध्ये है ना. अयो कसला सुजलाय ना का, टंबरच झालं एकदम. बघा आता मी आलेली आहे हॉस्पिटलमधून. थोड्या टॅबलेट्स वगैरे दिलेले आहे डॉक्टरांनी, टॅबलेट दिलेले आहे. भयंकर त्रास होते, भयंकर त्रास होते बघ. तर हे टॅबलेट दिलेले आहेत, आता जेवल्यानंतर टॅबलेट घ्यायचे आहेत. तर डॉक्टर म्हटले की आज बघू आपण रात्रभर, जर औषधी गोळ्या जे दिल्या तर ते सुजन कमी व्हायच्या गोळ्या दिलेल्या आहेत, तर सुजन कमी झाली आज रात्रभर, तर उद्या संध्याकाळी याचा एक्सरे काढायचा आहे.
एक टॅबलेट, एक टॅबलेट, दोन टॅबलेट,
नंतर त्यांची जी पुढची जे प्रोसेस आहे ते करतील.
तीन tablet,
तर ठीक आहे, अगोदर पण सगळ्यात अगोदर म्हणजे हे सुजन जे आहे ते कमी व्हायला पाहिजे, तर त्यासाठी त्यांनी दिलेले आहे टॅबलेट.
1 2 3 5 6 7 8 9 10 11 12 13 14 50 60 70 80 80
तर जेवण झाल्यानंतर घ्यायचे आहे. तर खूप दाढ दुखत आहे, दाढीच्यामुळे काही सुचत नाही भयंकर. आणि बरेच दिवस झाले दुखत होती दाढ, पण मी गेले नाही हॉस्पिटलमध्ये की जाऊ द्या जाऊ द्या बसेल बसेल करून. तर त्याचे जे हे असे परिणाम झाले बघा, एवढा गालच सुजला, डायरेक्ट सुजन झाली. त्यामुळे तुम्ही पण थोडी कमी दुखत असली ना तरी पटकन जावा आणि दाताचा इलाज करा, नाहीतर खूप जास्त होऊ शकतं. जे मी चूक केली ते तुम्ही नका करू, कारण की बघा माझं गाल किती मोठा सुजलं आहे आणि त्रास पण भयंकर होते. त्यामुळे थोडी जेव्हा आपलं दुखत असेल तेव्हाच जा हॉस्पिटलमध्ये, म्हणजे एवढं होणार नाही. तर ठीक आहे मग चला आता काय मला स्वयंपाक पण करायचा आहे, आता करायची इच्छा नाही आहे कारण त्रास होत आहे, पण करावंच लागणार आहे. आता पटकन डाळ भातच लावते, वरण भात करते आणि मग झालं. तर ठीक आहे, आजच्या ब्लॉगला इथेच एंड करते. आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय कर, Bye bye.
bye.
आणि व्ह्यू घरीच राहिला है ना व्ह्यू, आमचा व्ह्यू खूप गुड बॉय आहे,
हा. पैसे काहीच ना मागितले.
खूप हुशार आहे आमचा व्ह्यू. चल बेटा, बाय बाय.
हा, बाय. उद्या.